नंदुरबार शहरातील सिद्धिविनायक चौक परिसरातील मोहित मदन राजपूत, वय 35 वर्ष, यांना हिमोफेलिया या आजाराची माहीत असताना देखील बॅनर लावण्याच्या वादातून दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8 वाजून 20 मिनिटांनी काहींनी मारहाण केल्याची घटना घडली होती. या बेदम मारहाणीत मोहित राजपूत यांना जखमा होऊन त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होते. त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून या प्रकरणी दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11 वाजून 1 मिनिटांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात जयेश कन्हैयालाल राजपूत यांनी दाखल केलेल्या फिर्यादीवरून संशयित सुनील ज्ञानेश्वर राठोड, मुकेश उर्फ राणा राजपूत, संजय राजपूत उर्फ पप्पू तलवार, यशवर्धन लुळे उर्फ मुन्ना मराठे आणि अनिकेत तवर या पाच जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील करीत आहे.